नमस्कार, मी विश्वास उटगी. मॅक्स Maharashtra च्या आजच्या विश्वास कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बीएसटी का बंद पाडली जाते आहे याविषयी कालच मॅक्स Maharashtra ने व्हिडिओ केला होता. बीएसटी संदर्भात आणखीन काही लोकांपर्यंत माहिती आणणं आवश्यक आहे. आपण असं बघूया की मुंबईकरांना बीएसटी सगळ्यांना माहिती आहे, पण आता बीएसटी हा मुंबईचा भाग आहे आणि बीएसटी म्हणजे बॉम्बे इलेक्ट्रिसिटी हे हे सांभाळणारी एक यंत्रणाच आहे. भारत स्वतंत्र झालं एकोणीसशे सत्तेचाळीस साली, तेव्हा ब्रिटिशांनी या ठिकाणी जी मुंबई सांभाळली त्यावेळेस बी एस ई एस आणि बस ट्रान्सपोर्ट म्हणजे वीज निर्मिती आणि वाहतूक याच्यासाठी सुद्धा त्यांनी एक खातं सांभाळलं. त्याचं विभाजन त्या ठिकाणी झालं, एक ट्रान्सपोर्ट सर्व्हिस आणि एक वीज वाहतूक, वीज निर्मिती आणि वीज वाहतूक, या दोन कंपन्या झाल्या, कायदा एकच राहिला. हे एकोणीसशे सत्तेचाळीस साली जाणीवपूर्वक जाताना त्यांनी केलं आणि भारत सरकारने हे Maharashtra सरकारने ताबडतोब ते स्वीकारलं. आणि बीएसटीचं पितृत्व, मालकी हे बृहन्मुंबई महानगरपालिकेला सोपवण्यात आली. अर्थात बृहन्मुंबई महानगरपालिका ही तेव्हा झालेली नाहीये, ती नंतर झाली, पण मुंबई महानगरपालिका तेव्हा होती. पण मुंबई महानगरपालिकेने बीएसटी ही बस ट्रान्सपोर्ट म्हणजे परिवहन सेवा सांभाळायची आणि त्याचबरोबर इलेक्ट्रिसिटी सप्लाय अँड डिस्ट्रीब्युशन हेही सांभाळायचं. तुम्हाला आठवत असेल, मुंबईमध्ये टाटा सुद्धा वीज सप्लाय करत असत आणि बीएसटी पण करत असत. काळाच्या ओघात आपण हेही बघितलं की टाटांकडे वीज सप्लाय हा मुंबईचा महत्वाचा भाग आला. आता काळाच्या ओघामध्ये हेही आपण बघितलं की अंबानीकडे हा प्रश्न आला, अंबानीकडून तो आता अदानीकडे आलेला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून तुम्हाला आठवत असेल तर बघा की Adani एंटरप्राइज ही जी काही एक फ्लॅगशिप कंपनी आहे त्याची Adani इलेक्ट्रिक सप्लाय कंपनी ही मुंबईकरता स्थापन झाली अठ्ठ्याऐंशी मध्ये आणि त्यांनी मग ही वीज निर्मिती आणि वितरण या गोष्टी या कंपनीच्या अंतर्गत त्यांनी घेतल्या. आता अठ्ठ्याऐंशी पासून तर अदानीचं साम्राज्य आहे मुंबईच्या वीज ह्याच्यावरती. शिवाय त्यांची टोरेंटो नावाची कंपनी भिवंडी किंवा त्याच्या आसपास वीज पुरवठा करतेच आहे, ती आणखीन एक खाजगी कंपनी आहे.
आणि आपल्याला हेही माहिती आहे की एम एस ई बी वरती नियंत्रण आणणं, ताबा मिळवणं या दृष्टीने अदानीचे सगळे प्रयत्न सुरू आहेत. पण अजूनही एम एस ई बी त्याच्या जर तीन कंपन्या आहेत, त्या तीनही कंपन्या Maharashtra सरकारच्या अखत्यारीत येतात. ते Maharashtra सरकारचा एक अंगीकृत व्यवसाय आहे. पण हा व्यवसाय कधीही अदानींच्या हातात जाऊ शकतो. म्हणजे Maharashtra च्या वीज निर्मिती, वितरण आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याचं खाजगीकरण होऊ शकतं, म्हणजे अदानींचा त्याच्यावरती ताबा येऊ शकतो. हे नजीकच्या भविष्यात होण्याची दाट शक्यता आहे. आता आपण जे बोलतो ते बीएसटी ही जी परिवहन सेवा आहे आणि बीएसटी या कायद्यान्वये त्याची जी काही इलेक्ट्रिक सप्लाय कंपनी होती, सतीय संत दोन वेगवेगळ्या कंपन्या निर्माण झाल्या, त्याच्याविषयी त्याचं ट्रान्सफॉर्मेशन कसं झालं हा विजेचा भाग मी तुम्हाला सांगितला. आता अदानींचाच त्याच्यावरती कंट्रोल आहे आणि ती एक प्रॉफिट मेकिंग कंपनी आहे. पण ट्रान्सपोर्ट सर्व्हिस ही एक लॉस मेकिंग कंपनी आहे. दोन्हीचा कंट्रोल हा अर्थातच बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत आहे. पण आपण थोडंसं परिवहन सेवेच्या बाबतीत मागे जाऊन बघूया. आज जी बीएसटी संकटात आहे ती बीएसटी संकटात येते म्हणजे काय, का आणली जाते, ही प्रक्रिया समजून घेणं फार आवश्यक आहे. लोकांना असं दिसतंय की लाखो लोक, होय रोज किमान पस्तीस लाख लोक बीएसटीच्या परिवहन सेवेवरती अवलंबून आहेत. शाळेत जाणारी मुलं, महिला, नर्सेस, अगदी सकाळी पाच पासून रात्री एक वाजेपर्यंत किंवा दोन वाजेपर्यंत बीएसटी मुंबईच्या कानाकोपऱ्यात धावत असते. निवांतपणा किंवा शांतपणा हे बीएसटीला माहीतच नाही. तेव्हा मुंबई नेहमीच जागी असते असं जेव्हा एक वाक्य सर्वत्र उच्चारलं जातं, ती मुंबईची लोकल ट्रेन आणि अर्थातच मुंबईची बीएसटी. मुंबईची बीएसटी ही अक्षरशः रात्री दोन पर्यंत आणि सकाळी पुन्हा पहाटे पाच वाजता जात असतात. आणि त्या ठिकाणी अनेक छोटे छोटे व्यावसायिक जे मुंबईमध्ये ज्यांचं पोट हातावरच आहे असे कष्टकरी या मुंबईमध्ये देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून आले असतील, पण ते आपल्या छोट्या व्यवसाय करता असतील, ते सतत या बीएसटीच्या आधारे जात असतात. मग ते फुलवाले असतील, ते मच्छीवाले असतील, ते अन्य कोणी असतील, हे सगळेजण. आणि मग सकाळची शाळा पकडणाऱ्या शिक्षिका असोत, नर्स हॉस्पिटलमध्ये जाणारे नर्सेस असोत, शाळेत जाणारे मुलं असोत, ही सगळीच मंडळी या बीएसटी साठी धावत असतात. लोकल ट्रेनसाठी पण धावत असतात. पण बीएसटी ही ज्या ठिकाणी लोकल ट्रेन नाही त्या ठिकाणी एकमेव आधार आहे वाहतुकीचं. म्हणून ती ती एक जशी आपल्या शरीरामध्ये रक्तवाहिनी आहे तशी बीएसटी ही प्रत्येक मुंबईकराच्या दृष्टीने ही रक्तवाहिनीच आहे.
या बीएसटीचं नेमकं होतंय काय? अठराशे त्र्याहत्तर साली ब्रिटिशांचं सरकार ज्यावेळेस होतं त्यावेळेस ही लंडनच्या मॉडेलवरती ही बीएसटी चालू झाली. आणि बीएसटी खरं तर पहिल्यांदा ट्रामवे होती. जशी कलकत्त्यामध्ये ट्रामवे होती तशी मुंबईत पण ट्रामवे होती. पूर्वीची मुंबई म्हणजे काय, कोलाबापासून ते गिरगाव किंवा फार फार तर दादर नंतर. त्यामुळे ट्राम ही पहिल्यापासून अतिशय लोकप्रिय, अतिशय स्वस्त अशी होती. काळाच्या ओघामध्ये ट्राम कमी होत गेल्या, बीएसटी वाढत गेल्या आणि एकोणीसशे चाळीस मध्ये पहिल्यांदा बीएसटी मोठ्या डबल डेकर बीएसटी धावू लागल्या. पण बीएसटी एकोणीसशे सव्वीस पासूनच या बसेस आलेल्या होत्या आणि एकोणीसशे पाच मध्येच इलेक्ट्रिसिटीचा जो व्याप आहे तो एकोणीसशे पाच मध्ये कायद्यान्वये वेगळा करण्यात आला आणि एकोणीसशे सव्वीस मध्ये परिवहन सेवा वेगळ्या करण्यात आली. पण एकोणीसशे पाच आणि सव्वीस ह्या दोन सेवा जरी वेगळ्या केल्या त्यावेळेस ब्रिटिशांच्या अंदर ही जी मुंबई होती त्यावेळेस तत्कालीन जी महानगरपालिका होती त्यांचा हा निर्णय होता. आणि त्या कालखंडामध्ये एकोणीसशे चाळीस साली बीएसटीची बस मुंबईमध्ये धावू लागली. तत्पूर्वी आपण बघतो या दोन कंपन्यांच्या मार्फत वीज पुरवठा आणि परिवहन याच्यामध्ये ट्राम चालू होती. ट्राम अतिशय लोकप्रिय होती, पण ट्राम अतिशय स्वस्त पण होती. पण ती मुंबई जशी वाढत गेली तशी एकोणीसशे चाळीस सालापासून बीएसटी बस धावू लागली, जशी ते लंडनमध्ये धावते. हा एक झाला इतिहासाचा भाग. आता आपण बघतो की सुमारे पस्तीस लाख लोक मुंबईकर हे बीएसटी वरती अवलंबून आहेत. आणि आता मुंबईमध्ये बीएसटीची गरज ही साधारणपणे चार हजार बसेसची आहेत, हे आपण सगळेजण जाणतो. पण या चार हजार बसेस बीएसटीच्या स्वतःच्या मालकीच्या आहेत का? तर अशी परिस्थिती नाहीये. मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की एकोणीसशे पंचवीस पर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे पुढच्या वर्षापर्यंत कदाचित आठशे इथपर्यंतच बीएसटीच्या स्वतःच्या मालकीच्या बसेस असतील. बाकी आत्ता ज्या धावणाऱ्या बसेस दिसतात त्या इलेक्ट्रिकल व्हेकल्स डबल डेकर ज्या आहेत चकाचक, ह्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टवरच्या बसेस आहेत. आणि म्हणजे बीएसटी त्याचं आउटसोर्सिंग आणि कॉन्ट्रॅक्च्युअल हे सगळ्या क्षेत्रात पूर्ण झालेलं आहे. आणि बीएसटी ही जी कंपनी आहे ती म्हणजे परिवहन सेवा याचं भवितव्यामध्ये पुढे भविष्य काय आहे याच्याविषयी मला आता बोलायचंय. कारण बीएसटी बंद पाडली जाते आहे आणि बंद पाडणारे कोण हे जर बघितलं तर मुंबईच्या नागरिकांनी सावध राहिलं पाहिजे. आतापर्यंत बीएसटीचं उत्पन्न हे बीएसटीच्या बेस्ट कमिटी जी आहे त्याच्या समितीचे जे काही प्रमुख असत ही अत्यंत लुक्रेटिव्ह पोस्ट असायची. मुंबई महानगरपालिकेमध्ये बीएसटीचा कमिटीचा सदस्य होणं आणि अनेक नामवंत हे त्या कमिटीचे चेअरमन असायचे आणि अर्थातच हे कमिटीचे चेअरमन त्याच्यात अनेक चांगले लोक होते आणि अनेक लोकांनी बदनाम पण झालेले आहेत, कारण त्यांची अफाट संपत्ती या मुंबई शहरात बीएसटीचे कमिटीचे चेअरमन म्हणून त्यांनी जे काही पर्सनल संपत्ती वाढवलेली आहे. त्यामुळे अनेकांना ही पोस्ट हवी हवीशी वाटते. अनेकांना कसं फायनान्स मिनिस्टर व्हावं असं वाटतं, तसं पूर्वी बीएसटी कमिटीचा चेअरमन होणं ही सुद्धा एक हवी हवीशी गोष्ट वाटत होती, कारण संपत्तीचं संकलन आणि संचन हे करणं ह्या त्या ठिकाणी सोपं होतं. आपल्याला माहिती आहे की अनेक लोक लाखोपती आणि करोडपती कसे झाले हा वेगळा इतिहास आहे. आजचा विषय बीएसटी का बंद पाडली जाते आणि कशामुळे बंद पाडली ते हे आपण समजून घेणं आवश्यक आहे. आता आपण बघूया की बीएसटी वाढता वाढता ती महानगरपालिका, मुंबई महानगरपालिकेच्या अंडर येणं हे अर्थातच मुंबई मोठी झाली तेव्हा मुंबई महानगरपालिका ही bruhanmumbai mahanagar palika झाली आणि आता बघितलं बघितलं तर त्याचे अक्षरशः शेकडो रूट्स आहेत. अक्षरशः गल्लो गल्ली बीएसटी जात असते जाते. दहिसर चेकनाक्यापासून ते तिकडे मुलुंड चेकनाका, ठाण्यात पण बसेस जातात, मीरा रोडला बसेस जातात, फार वसईपर्यंत बसेस जातात, नवी मुंबईमध्ये बसेस जातात आणि कोलाब्यापासून त्यांचं तर हेडक्वार्टरच बीएसटीचं तिकडे होतं, म्हणजे बीएस एसचं आणि बेस्टचं पण. अशा ह्या बीएसटीचे या मुंबई शहरामध्ये पूर्वापार सव्वीस मोठे डेपो आहेत. सर्वात मोठा डेपो अर्थातच कोलाब्याचा आहे. आपल्याला माहिती आहे की बांद्रा ईस्ट म्हणजे धारावी आणि बांद्रा वेस्ट याही ठिकाणी दोन मोठे डेपो आहेत, माहीमला डेपो आहेत आणि असे डेपो सव्वीस मोठमोठे डेपो आहेत. आणि या डेपो मध्ये बीएसटीचा चार हजार बसेसचा ताफा असायला हवा आजच्या घडीला. तो कॉन्ट्रॅक्टवरच्या बसेस आणि स्व मालकीच्या किंवा स्वतःच्या मालकीच्या बसेस हे किती तुम्हाला मी सांगितलं. हे सगळे जुने ड्रायव्हर जे होते, जुने जे कंडक्टर होते, हे सगळे आता निवृत्तीनंतर प्रॉव्हिडंट फंड मिळतो पण ग्रॅच्युटी मिळत नाही, हे मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगून झालंय. आता हे जवळजवळ सगळेच कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉईज आहेत आणि त्या कॉन्ट्रॅक्टवरच्या बसेस आहेत हेही सांगून झालेलं आहे. पण मग आता बीएसटीचं काय करायचं? ही जी दुभती गाय होती काही लोकांच्या दृष्टीने, ही दुभती गाय आता दूध देईनाशी बंद झाली आहे का? त्याचं पाच रुपयाचं किंवा दहा रुपयाचं तिकीट हे कमी आहे आणि ती बीएसटी नफ्यात नाही आणि म्हणून बीएसटी नफ्यात नाही म्हणून मग काय करा, तर मग अनेक लोकांना खाजगीकरणाचे मार्ग सुचतात. गेल्या वीस वर्षामध्ये ही जी काही संकल्पना आली आहे, जमत नाही ना खाजगीकरण करा. पण आपल्याला का जमत नाहीये? आपण कुचकामी आहोत का? आपण जाहीर तरी करू की आपण कुचकामी आहोत. आपण खाजगीकरणामध्ये सुद्धा तोच भारतीय मनुष्य, तोच मराठी मनुष्य, तोच इंजिनियर, तोच तंत्रज्ञ सगळे आपलेच असतात. मग आपण काही करायच्या ऐवजी ते आपण खाजगीकरण करण्याच्या मागे का लागतात लोक?
हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून आपण कुचकामी असू तर आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून यायला पण नालायक आहोत. आपण त्या वाटेला जायला नको. पण आपल्याला लोक लोकप्रतिनिधी पण व्हायचंय, आपल्याला नगरसेवक व्हायचंय, आपल्याला आमदार व्हायचंय, आपल्याला खासदार पण व्हायचंय आणि आपल्याला काही सांभाळायचं नाहीये. आपल्याला काय करायचंय? खाजगीकरण करून टाकायचंय. पण तुम्हाला जर जमत नसेल, if you cannot govern then why you become the people's representative, असा प्रश्न आता लोक विचारतायत. आणि म्हणून प्रश्न आहे की खाजगीकरण करणं हा अंतिम उपाय गेल्या वीस वर्षात सातत्याने सांगितला जातोय. त्यामुळे हे सरकार असो किंवा ते सरकार असो, त्या खाजगीकरणातून त्यांना जे काही मिळणार आहे, त्या कंत्राटीकरणातून त्यांना काही जे काही मिळणार आहे, हा जो काही हितसंबंध आहे, त्या हितसंबंधांपोटी काही व्यक्ती खाजगीकरणाचा एक उपाय सातत्याने सुचवत असतात. पण मग ब्रिटिशांनी चांगल्या पद्धतीने बीएसटी चालवली. पूर्वीच्या लोकांनी सत्तेचाळीस सालापासून हो अगदी अगदी नव्वद पंच्याण्णव पर्यंत ह्या बसेस अतिशय चांगल्या चालवल्या आहेत. माझं म्हणणं की बीएसटी एवढी एफिशियंटली चालवली ती या निवडून आलेल्या आणि पूर्वीचे पूर्वीचे प्रशासक, पूर्वीचे ड्रायव्हर्स, पूर्वीचे कंडक्टर्स, पूर्वीचे युनियनचे नेते, ह्या सगळ्यांनी अपार मेहनत केली आहे बीएसटी मोठी करण्यामध्ये. यामुळे बीएसटीच्या कामगार संघटनांचं सुद्धा मोठं कर्तृत्व बीएसटी मोठी करण्यामध्ये आहे. त्याच्या ड्रायव्हर्स आणि कंडक्टरचं पण राऊंड the clock ती बस चालवणं ह्याच्यामध्ये मोठं कर्तृत्व आहे. पण पूर्वी म्युनिसिपालिटीमध्ये ज्यांनी नेतृत्व केलं त्यांनाच खरं म्हणजे मोठी, ज्याला म्हणतात की आपण शाबासकी दिली पाहिजे. त्यांनी बीएसटी अतिशय चांगली चालवली. वीज निर्मिती आणि वीज पुरवठा हा अतिशय चांगला केलाय. पण हे सगळे रोग जे आहेत हे साधारणपणे दोन हजार नंतरचे दिसतात आणि मग खाजगीकरणातून हा प्रश्न आपण सोडवूया अशा तऱ्हेची गोष्ट जेव्हा सुरू होते. आता खाजगीकरण नव्हे, आता ज्या मुंबई शहरामध्ये एस टी धावते, बीएसटी धावते, त्याच्या खालची जमीन आणि जे जुने जुने मुंबईकर आहेत त्यांना माहिती आहे, मुंबईच्या जमिनीला विशेष करून पंच्याऐंशी नव्वद नंतर सोन्याचा भाव आलेला आहे. मुंबई ही सामान्यांच्या हातावर तर केव्हाच गेलेली आहे, पण जमिनीला सोन्याचा भाव आलेला आहे. आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती Singapore, New York, Washington, Tokyo आणि मुंबई, लंडन अशा तऱ्हेचं कंपॅरिझन होत असतं. नव्वद नंतर मुंबई ही मोठे बिल्डर, मोठे पॉलिटिशियन्स यांच्या ताब्यात गेलेली बघतो आणि परवडणारी घरं ही सामान्य माणसाच्या हाताबाहेर गेलेली आपण बघतो. तसंच याच पद्धतीने हे मोठे बिल्डर, मोठे कॉर्पोरेट्स हे आता या जमिनी आणखीन कुठे कुठे आहेत हे शोधतायत. त्यांना जमीन दिसते एस टीच्या डेपो खाली, त्यांना जमीन दिसते बीएसटीच्या डेपो खाली. मग या जमिनीचा कसा विकास करता येईल याकरता नाव घेत घेत कामगारांच्या वेलफेअरचं, ते स्वतःचा वेलफेअर नव्हे, स्वतःचा उत्कर्ष, आर्थिक उत्कर्ष साधण्याकरता गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारच्या बजेटमध्ये, विशेष करून गेल्या तीन ते चार वर्षामध्ये सेंट्रल बजेट जे निर्मला सीतारामन मांडतात त्याच्यामध्ये एक शब्द खूप आवडीने उच्चारला जातो आणि तो शब्द म्हणजे मोनेटायझेशन ऑफ ॲसेट्स. डिमोनेटायझेशन ही गोष्ट आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाची आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या देशातला सर्वात मोठा स्कॅम म्हणजे डिमोनेटायझेशन ऑफ करन्सी, पाचशे आणि हजारची. त्याचा फार मोठा परिणाम या देशाच्या अर्थव्यवस्थेत झाला आणि सर्वसामान्य माणसांच्या हातातले कॅश काढून घेण्यात आली आणि या देशात आज जे सत्तेवर आहेत त्यांच्या अनेकांच्या लाखो करोडांच्या संपत्तीमध्ये वाढ झालेली आहे त्या डिमोनेटायझेशनच्या या एका प्रक्रियेनंतर. त्यानंतर जीएसटीचा प्रश्न आला, उद्योगधंद्यावरती वर्चस्व त्यांनी आणलं. त्याच्यानंतर जर बघितलं असेल तर मोनेटायझेशन ऑफ ॲसेट्स ही संकल्पना आली. जमीन, जमिनीचं व्हॅल्युएशन, मग गाव ग्रामपंचायतीच्या आसपासची जमीन, शहराच्या आसपासची जमीन, एम I D सीच्या आसपासची जमीन, एम I D सीची जमीन, त्याकरता लँड ॲक्विजिशन ऍक्ट दोन हजार तेरा मोदी सरकार येण्याच्या आधी जो आला तो डायल्यूट करण्याचा प्रयत्न दोन हजार चौदा नंतर झाला आणि फडणवीस सरकारने तो डायल्यूट केला Maharashtra मध्ये जेव्हा युती सरकार होतं तेव्हा. मुंबईमध्ये अर्बन लँड सिलिंग ऍक्ट एकोणीसशे शहात्तरचा दोन हजार सातला मोडला गेला. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये याच्यावरती एक खंडपीठाने निर्णय दिला आणि सरकारच्या मालकीच्या जमिनी सुरक्षित ठेवण्याचा तो अवॉर्ड होता, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करून त्याच्याकडे दुर्लक्ष करून दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीस सरकारने एक जी आर काढला एक ऑगस्ट दोन हजार एकोणीस आणि तोच कळीचा प्रश्न आहे. जमीन पंधरा ते वीस किंवा पंचवीस टक्के डिस्काउंट लीजवर नव्हे विकली जाणं, याकरता ज्यांनी जमिनीचा गैरवापर केला बेकायदेशीररित्या, ज्यांना लीजवरच्या जमिनी शंभर वर्षाच्या लीजने मिळाल्या होत्या त्याच लीज होल्डर्सना त्यांनी कमर्शियली त्याचा गैरवापर केल्यानंतर सुद्धा त्यांनाच ती जमीन पंधरा ते पंचवीस टक्के डिस्काउंटने देणं हा एक ऑगस्ट दोन हजार एकोणीसचा जी आर आज मुंबई विकण्याच्या मार्गावरती आहे. जशा बंद गिरण्या आणि बंद कारखान्यांची जमीन ही त्यांना त्यांना देऊन देऊन टाकण्यात आली, ती खरं तर सरकारची जमीन आहे अंडर युएलसी ऍक्ट. त्याच पद्धतीने आता त्यांची नजर गेली आहे बीएसटीच्या, होय किती सव्वीस मोठे डेपो, या सव्वीस मोठ्या डेपोच्या खाली शेकडो एकर शेकडो एकर जमीन मुंबईची आहे आणि ती सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, ती काही लोकांच्या डोळ्यात भरलेली आहे. त्यामुळे आपला विकासक, आपला डेव्हलपर असं करत करत बीएसटी कंत्राटीकरणाचं त्याचं करून टाकायचं आणि बीएसटीचे लँड ही मोनेटायझेशन करून त्याचा रेव्हेन्यू वाढवणं, म्हणजे बीएसटीचा रेव्हेन्यू वाढवण्याकरता आता म्युनिसिपालिटीला विचारायचं नाही. म्युनिसिपालिटीने जवळजवळ आठ हजार कोटी दिले बीएसटीला आणि म्हणून बीएसटी तोट्यात गेलेली आहे हे आता सांगत असताना बीएसटी नफ्यात आणणं हे काम बृहन्मुंबई महानगरपालिकेचं आहे. ती त्यांनी कायद्यान्वये मुंबईकर जनतेला देण्याची सेवा आहे. पण ही सेवा परिवहन सेवा न समजता ती बंद करून काही नफ्याचे रस्ते बीएसटी कंत्राटदारांना देणं आणि मग त्याचा धंदा हा कंत्राटदारांना होणार, काही कमिशन या राजकीय नेत्यांना मिळणार, हे तर उघडच आहे. पण जनतेला सेवा मिळो का न मिळो, काय घेऊन बसला तुम्ही सेवेचं, असा हा एक अप्रोच दिसतो. खाजगीकरणाच्या ह्या टप्प्यामध्ये सरकारची वस्तू हे खाजगी हाताने देताना काही कायद्यान्वये आपली कमाई किती होते हे सुद्धा आत्ताचे नोकरशहा, आत्ताचे राजकीय नेते बघतात. त्यातून मुंबईवरती बीएसटी बंद होण्याचं संकट आलेलं आहे. आणि म्हणून monetisation of BST depots, सव्वीस डेपो जे आहेत अत्यंत मोक्याच्या ठिकाणी या मुंबई शहरामध्ये, त्याचं मोनेटायझेशन करणं ही प्रक्रिया खरं तर काही आधी सुरू झाली होती. पण ते मोनेटायझेशन फेल फेल गेलं आणि त्या फेल गेलेल्या मोनेटायझेशनचं काय करायचं, मला आठवतच नाहीये की Maharashtra च्या असेंब्लीमध्ये एक मायचा पूत एम एल ए कोणीही कुठल्याही पक्षाचा याने कधीही कोणताही प्रश्न या बीएसटीच्या मोनेटायझेशनचं काय झालं हे विचारलं नाही. तब्बल तीनशे कोटी येणं आहे आणि हा प्रश्न आता नॅशनल कंपनी लॉ ट्रायब्युनलकडे हा प्रश्न लिटिगेशन मध्ये आहे. बीएसटीचे जनरल मॅनेजर काय करतात, बीएसटीचे प्रशासन काय करतं, बृहन्मुंबई महानगरपालिका आज जी ऍडमिनिस्ट्रेटरकडे गेले तीन वर्ष, हे कधीही यांनी व्हाईट पेपर काढून सांगावा, यांनी व्हाईट पेपर काढून सांगावा की बीएसटीची कशी वाट लावलेली आहे आणि मुंबईच्या महानगरपालिकेने आणि बीएसटीच्या प्रशासनाने खरी जबाबदारी ही त्यांची आहे. आणि मग त्या ठिकाणी निवडून आलेले नगरसेवक हे सुटू शकत नाहीत. आणि म्हणून आज नगरसेवकांना निवडून आलेले किंवा माजी यांना जर काही वाटत असेल मुंबईकरांसाठी तर त्यांनी बीएसटीचं हे जे मातेर करण्याचं चाललेलं आहे, ही बीएसटी विकून टाकण्यासाठी बीएसटीच्या खालच्या डेपोच्या जागा विकण्याचं जे षडयंत्र रचण्यात आलेले आहे ते षडयंत्र म्हणजे आधी बीएसटी बंद करायची, कंत्राटी कामगार नेमायचे, परमनंट कामगार घालून टाकायचे, त्यांचा प्रॉव्हिडंट फंड देऊन चुकतं करायचं, ग्रॅच्युइटी द्यायचीच नाहीये आणि मग सगळ्याच गोष्टीवरती एक कॉन्ट्रॅक्च्युलायझेशन किंवा आउटसोर्स पद्धतीने बीएसटी हातावेगळी करायची, त्याच्यातून जो काही कमवायचा तो कमवून टाकायचा. पण तीनशे कोटी येणं आहे याच्याविषयी कोणीही प्रश्न विचारत नाही, तो प्रश्न एनसीएलटीच्या अंतर्गत आहे. आणि मग आता पुन्हा एकदा पुन्हा एकदा मागच्या वर्षापासून बीएसटीच्या सव्वीस डेपोच्या जमिनी या कशा लीजमध्ये द्यायच्या, कशा रिडेव्हलपमेंटसाठी द्यायच्या, कोणी ते हाताळायचं, मग मधल्या काळामध्ये त्या ठिकाणचं जे लोक आहेत किंवा जी व्यवस्था आहे त्याचं रिहॅबिलिटेशन कसं करायचं, हे शेवटी कोण करणार? काय अंदाज येतोय का?
अदानीला मुंबई शहर हाता हातात देत असताना आधी धारावी दिली, त्याच्या आधी बीपीटी दिली, मग जेएनपीटी दिली, हो वाढवण पण तेच करणार. आणि कुर्ला डेअरीच्या इथे त्यांना जागा मिळणार रिहॅबिलिटेशनसाठी. मुलुंडची पीएपी प्रकल्प जो आहे मुलुंड ईस्टला मराठा मंडळाच्या जवळ, तिथे ते परत रिहॅबिलिटेशन करणार. म्हणजे धारावीचे लोक कुठे जातील तर डम्पिंग ग्राउंडवर जातील, मग त्या प्रकल्पाच्या इथे जातील. अशा तऱ्हेने हे सगळं काम कोण करणार तर हे अदानी करणार. आणि अदानींना जवळजवळ तेराशे एकर जमीन ही हातावेगळी करून देण्यात आली आहे. आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा एक महत्वाची गोष्ट म्हणजे मुंबईची काँग्रेस आणि मुंबईचे शिवसेनेचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो जोरदार आवाज दिलेला आहे की मुंबई ही मुंबईकरांची आहे, मुंबई ही भूमिपुत्राची आहे, मुंबई ही अदानी सिटी होणार नाही, आम्ही अदानी सिटी होऊ देणार नाही, हाच खरा मंत्र आहे. तोच प्रश्न बीएसटी, त्याचं मोनेटायझेशन ऑफ the assets या नावाखाली बीएसटी विकली जाणं हे होऊ देता कामा नये. आपण मुंबईत कुलाब्यापासून ते दहिसर चेक नाक्यापर्यंत किंवा मुलुंडपर्यंत सगळ्या ठिकाणी I love Mulund, I love Dahisar check Naka, I love Colaba, I love Nariman Point, I love Girgaon, I love Dadar, हे सगळे I love किती आहे. पण why don't you love your Mumbai entire with B S T? मुंबईचं शान म्हणजे बीएसटी आहे. मुंबईची बीएसटी आज विकली जात असताना शिवसेना आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीचे इंडिया अलायन्समध्ये सगळे पार्टनर्स हे गप्प कसे असा प्रश्न लोक विचारतील. आणि म्हणून बीएसटी विकली जाता कामा नये. बीएसटीच्या जमिनीचं ऍसेट मोनेटायझेशनच्या पाईपलाईन मधून बीएसटी चोकअप होता कामा नये. बीएसटीची वीज आज तरी अदानीकडे आहे, पण नंतर एमएसईबीचा घास ते घ्यायला जातील तेव्हा एमएसईबी तरी वाचली पाहिजे. या दृष्टीने आज बीएसटी ही अंतिमतः त्याच्या डेपो सहित ही अदानीकडे जाऊ शकते. अदानीकडे जाणं हे तर दिल्लीवरून ठरलेलं आहे. त्यामुळे अदानी सिटी करत असताना अदानीकडे वीज, अदानीकडे ट्रान्सपोर्ट, अदानीकडे पाणी, अदानीकडे काय नाही असणार, अदानीकडे सगळंच असेल. त्यामुळे अदानी के अदानी याच्यावरती काँग्रेसने विचार करावा, शिवसेनेने विचार करावा, उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी आवाज दिलेलेच आहे. पण आता मुंबई बचाव समिती नाही, धारावी बचाव समिती नाही, आता मुंबई बचाव समिती लोक रस्त्यावरती उतरतायत. आणि म्हणून या लोक रस्त्यावरती उतरण्याच्या मध्येच एक आशावाद निर्माण होतो की मुंबई वाचवली जाऊ शकते, मुंबई ही भूमिपुत्रांकरता आहे, म्हणून बीएसटी सहित मुंबई वाचली पाहिजे, विजेचा एमएसईबी सहित मुंबई वाचली पाहिजे. आम्हाला अदानी नको, आम्हाला क्विट अदानी मुवमेंट करणं आवश्यक आहे.
क्विट इंडिया मुवमेंट नऊ ऑगस्टला या देशामध्ये जाहीर झाला. आता या ठिकाणी बीएसटी विकली जात असताना एक स्लोगन देणं आवश्यक आहे की जी संपूर्ण मुंबई अदानी सिटी किंवा हँडओव्हर केली जाते आहे त्या ठिकाणी क्विट अदानी मुवमेंट या मुंबई नव्हे संपूर्ण एम एम आर डी क्षेत्रामध्ये तमाम साडेतीन ते चार कोटी लोकांनी हे आंदोलन हाती घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून बीएसटी ही मुंबईची आहे, ही मुंबईची रक्तवाहिनी आहे, ही रक्तवाहिनी महत्वाची आहे, नाहीतर मुंबईकर मरेल. मुंबईकराला गुलाम होऊ द्यायचं नसेल, मुंबईकराचा स्वाभिमान जागरूक करायचा असेल तर मुंबईची लोकल, मुंबईची बीएसटी ही जगली पाहिजे. आणि ही जगवण्याकरता कशा तऱ्हेने ऍडमिनिस्ट्रेशन, कशा तऱ्हेने उपक्रम हा मुंबईकर, हा भूमिपुत्र हाती घेईल याकरता आम्हाला वेगळ्या विशेष तंत्रज्ञानाची गरज नाही. आमच्यामध्ये अनेक शेकडो नव्हे हजारो तंत्रज्ञ आहेत, सगळे धावत येतील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार यांच्या मागे तमाम मुंबईकर उभे राहतील ही खात्री बाळगून बीएसटी वाचलीच पाहिजे. बीएसटी मुंबईची आहे आणि मुंबई ही भूमिपुत्राची आहे. धन्यवाद, इथेच थांबतो. हा प्रबोधनाचा व्हिडिओ आहे, आपल्याला आवडला असेल तर आपण तो शेअर करावा, मॅक्स Maharashtraचे सबस्क्रायबर म्हणून तो लाईक करावा, एवढीच विनंती. धन्यवाद, इथेच थांबतो.